धुळे शहरात ट्वेल टेबल व्हेज नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नकाने रोड, एकता नगर, विघ्नहर्ता हॉस्पिटल समोर ट्वेल टेबल व्हेज नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी मनपा अधिकारी संदीप गाडे, प्रोजेक्ट पार्टनर चेतन पाटील यांच्या हस्ते ट्वेल टेबल फॅमिली परिवाराच्या हस्ते प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. या फॅमिली रेस्टॉरंटमध्ये व्हेज नॉनव्हेज सुविधा नागरिक ग्राहकांसाठी करण्यात आली असून अतिशय अल्प दरात चांगल्या प्रतीचे ताजे जेवणाची व्यवस्था व्हेज नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी धुळेकर नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. यात पार्किंग सुविधा देखील उपलब्ध आहेत. नागरिक ग्राहकांच्या आग्रह खातर ट्वेल टेबल व्हेज नॉनव्हेज hotel family restaurant उद्घाटन करण्यात आले. नागरिक ग्राहकांनी या रेस्टॉरंटमध्ये एकदा अवश्य भेट द्यावी, असे आवाहन संचालक मालक अनिल चौधरी, अक्षय रणधीर व अक्षय पाटील यांनी धुळेकर नागरिकांना केले आहे. तर उद्घाटन प्रसंगी अनेक विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी वर्ग, ग्राहक, धुळेकर जनता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यात प्रामुख्याने माननीय अनिल अण्णा गोटे, तेजस अण्णा गोटे, दीपक जाधव, सतीश तात्या महाले, प्राध्यापक शरद पाटील, रमेश आप्पा चौधरी, प्रमोद पाटील, नकाने नगरसेवक, शिवसेनेचे डॉक्टर सुशील महाजन, नगरसेवक पप्पू पाटील आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
मी अक्षय रणधीर धुळेकरांच्या सेवेमध्ये ट्वेल्व टेबल्स फॅमिली रेस्टॉरंट नावाचं व्हेज नॉनव्हेज हॉटेल घेऊन येत आहे. दिनांक पाच रोजी आमचं संध्याकाळी सात वाजता आमच्या रेस्टॉरंटचं फॅमिलीसोबत उद्घाटन केलं गेलं आणि आमच्या इथे अ, ज्येष्ठ नागरिक, अ, अधिकारी, त्याच्यानंतर अ, बऱ्याच लोकांनी उपस्थित, त्याच्यानंतर आमचे सिनियर सिटीजन्स यांनी आमच्या हॉटेलला उपस्थिती दाखवल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि धुळेकरांच्या धुळे धुळे शहराच्या जनतेला मी एकदा आमच्या हॉटेलला यावं आणि जे हॉटेलचा जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि तुमची उपस्थिती दाखवावी. आमच्या हॉटेलचा ॲड्रेस आहे अ, एकता नगर, विघ्नहर्ता हॉस्पिटल, नकाने रोड. कृपया आपणास विनंती आहे की तुम्ही एकदा यावं आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा.
अक्षय पाटील. आज आपण आज आपण धुळेकरांच्या सेवेसाठी एक नवीन हॉटेलचं उद्घाटन केले. हॉटेलचा पत्ता नकाने रोड, विघ्नहर्ता हॉस्पिटल जवळ. सर्व धुळेकरांनी हॉटेलचा आस्वाद घ्यावीचा स्वाद घ्यावा. Veg non veg family restaurant, Nakane road येथे चालू करण्यात आलं. Hotel twelve hotel twelve table veg non veg family restaurant. आपल्याकडे जेवणाची व्हेज नॉनव्हेजची सुविधा, ए सी हॉल वगैरे, फॅमिली रेस्टॉरंट.